चला तर मंडळी, आज करूयात साखर गुळाचा अजिबात वापर न करता घरातील फक्त 3 साहित्यापासून थंडी विशेष पौष्टिक लाडू. कोणताही जास्त खटाटोप न करता फक्त 15 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात. आता मुलांचा टिफिन असो किंवा मधल्या वेळेस देखील परफेक्ट अशी लाडूची रेसिपी आहे. रेसिपी थोडी तरी आवडली ना तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच असाल ना तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पॅनमध्ये 1 वाटी शेंगदाणे घालून शेंगदाण्याची पोटे फुटेपर्यंत छान खमंग असे शेंगदाणे भाजून घेऊयात. आता सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने घेऊ शकता. शेंगदाणे छान खमंग असे भाजून घेतले ना तर लाडूचा अजिबात कुबट असा वास येणार नाही आणि त्यामुळेच लाडू देखील खूप दिवस टिकले जातील. छान खमंग असे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्या वाटीने 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालून ते देखील मंद गॅसवरती सतत परतत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट असे लाडू होतात आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात हे लाडू करण्यासाठी आपण गूळ, साखर किंवा खडीसाखरेचा देखील वापर करणार नाही. आता तुम्ही म्हणाल हे सर्व जिन्नस न वापरता लाडू कसे गोड होतील? आता हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला ना त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. सुके खोबरे देखील छान भाजून झाल्यानंतर ते देखील आपण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता भाजून घेतलेले सुके खोबरे एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. त्याच पॅनमध्ये 1 चमचा साजूक तुपामध्ये ज्या वाटीने शेंगदाणे आणि सुके खोबरे घेतले ना त्याच वाटीने 1.5 वाटी बिया काढलेले खजूर घालूयात. आता मंदच आचेवरती आपण 4 ते 5 मिनिटे खजूर छान मऊसर होईपर्यंत भाजून घेऊयात. फक्त हे लाडू करताना खूप ड्राय खजूर न घेता हलकेसे ओलसर असे खजूर घ्यावेत. आता तुम्हाला कळालंच असेल साखर किंवा गुळाचा वापर न करता लाडूला गोडवा कसा येईल. आहेत ना मी सांगितल्याप्रमाणे पौष्टिक लाडू. अशा प्रकारे खजूरचा गोळा झाला ना तर समजायचं खजूर देखील छान भाजलेले आहेत. तर ह्या ठिकाणी पहा सर्व जिन्नस मी छान आता भाजून पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या जारमध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आणि सुके खोबरे घालून मिक्सर चालू बंद करून हलकंसं फिरवून घेऊयात. खूप जास्त तेल सुटेपर्यंत हे जिन्नस भाजून अजिबात घेऊ नये. मी घेतलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे आरामात 13 ते 14 लाडू तयार होतात. हे दोन्ही जिन्नस खूप जास्त बारीक न करता मी दाखवल्याप्रमाणे मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे रवाळ वाटून घ्यावेत. खूप तेल सुटेपर्यंत वाटून घेतलं ना तर हवे तसे लाडूला अजिबात टेस्ट येत नाही. आता कोणताही गोडाचा पदार्थ असेल ना तर त्यामध्ये वेलची पावडर तर आलीच पाहिजे. पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा वेलची पावडर आणि नंतर त्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले खजूर आहेत ना ते घालून घेऊयात.
आता पुन्हा एकदा आपण मिक्सर चालू बंद करून हे सर्व जिन्नस व्यवस्थित फिरवून घेऊयात. खजूर घालण्यापूर्वी मिश्रण तुम्हाला खूप ड्राय वाटत होतं, परंतु खजूर घातल्यानंतर पहा किती ओलसर असे झालेलं आहे. फक्त 1 चमचा तूप आपण खजूर भाजण्यासाठीच वापरलेले आहे. अगदी कमीत कमी तुपामध्ये हे लाडू तयार होतात. तरी देखील तुम्हाला थोडंसं तूप घालावंसं वाटलं ना तर हलकंसं तूप गरम करून देखील तुम्ही या मिश्रणामध्ये घालू शकता, परंतु मला अजिबात तुपाची जास्तीची आवश्यकता लागलेली नाही. अगदी एकाच हाताने आपण हे लाडू वळू शकतो. अशा प्रकारे लाडू हातावरती थोडासा खेळवून घेतला ना तर लाडूला शाईन देखील खूप सुंदर अशी येते. आता लाडूचा आकार तुम्हाला कितपत लहान किंवा मोठा करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही करू शकता. तर ह्या ठिकाणी मी मध्यम आकाराचे छोटे छोटे लाडू करून घेणार आहे. अगदी वळायला देखील हे लाडू अत्यंत सोपे असे आहेत. तर तुम्ही देखील मी दाखवल्याप्रमाणे घरातील फक्त 3 जिन्नसापासून हे पौष्टिक असे हिवाळी विशेष लाडू करून पहा आणि कसे झाले ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. माझ्या घरी थंडीमध्येच नव्हे तर एरवी देखील हे लाडू केले जातात आणि मला खात्री आहे एकदा तुम्ही हे लाडू केले ना तर लहानांपासून मोठ्यांनाच खूप असे आवडतील. लाडू बघता क्षणी कोणाला कळणार देखील नाही त्यामध्ये साखर किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही. सध्या 2-3 दिवस झाले थोडीशी थंडी वाजायला लागलेली आहे, म्हणून या कुडकुडत्या थंडीमध्ये हे लाडू नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे मी जेव्हा रेसिपी अपलोड करते ना त्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळतं. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.